मी दोन शब्द देतो आज तुम्हाला. एक, मला जे आवडतं आणि जे मला जमतं तेच काम मी करतो. आणि मी तेच काम केलं म्हणून तेरा चौदा वर्षात इतकं काम उभारलं गेलं की जे पन्नास वर्ष लागतात उभारायला ते तेरा चौदाच वर्षात झालं. कारण मला जे आवडतं आणि मला जे जमतं आणि जे माझं स्वप्न आहे तेच मी जगतो, तेच काम मी करतो, म्हणून मी यशस्वी आहे. तुम्ही पण तेच करा. तुम्हाला लोक वेड म्हणतील. तुम्हाला अभ्यास आवडत नसेल ना, मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून वाटत नाही की करावा, करू नका. नाहीतरी आपण करतच नाही, मला माहिती आहे, दाखवतो फक्त करायचं. मग स्वतःला असा प्रश्न विचारा, मला अभ्यास नाही करावासा वाटत, मग मला काय करावंसं वाटतं? मला गणित नाही शिकावंसं वाटत, मला इंग्रजी नाही शिकावंसं वाटत, मग मला काय शिकावंसं वाटतं, हा प्रश्न विचारा. समजतंय? तुम्ही जर कोणत्या तरी क्षेत्रातला अभ्यास नाही केला आणि त्याच्यातलं तुम्ही सर्वोत्तम नाही शिकलात तर तुम्ही अतिशय साधारण दर्जाचे राहून जाल. तसं राहायची तयारी असेल ते पण स्वतःला विचारा आणि मग तसेच राहा. जगाला तुमची काहीही गरज नाहीये. तुम्हाला लक्षात येत आहे? तुम्ही साधारण राहिलात मला काय त्रास आहे? तुम्ही साधारण राहिला याला काय त्रास आहे? कोणालाच काही त्रास नाही. तुमच्या आईवडिलांना पण त्रास नाही. त्यांचे काय वीस बावीस पंधरा वीस राहिलेले असतात, जातील ते. आयुष्य तुम्हाला जगायचं आहे. म्हणून नाही तुम्हाला पुस्तकातला अभ्यास जमत ना, मग कशातला जमतो, कशातला आवड आवडीचं काम वाटतं, कोणत्या प्रकारचं काम जमतं ते शोधायचा प्रयत्न करा. अगदी तुम्हाला फोटोग्राफी आवडतं का? करा, भरपूर काम करा त्याच्यावर. तुम्हाला लाईट सिस्टीमच्या आव-, हे आवडतं का? करा काम त्याच्यावर. तुम्हाला मेकॅनिकचं काम खूप आवडतं का? करा त्याच्यावर काम. तुम्हाला खाद्यपदार्थ बनवायला आवडतं का? करा त्याच्यात काम, शिका ते आणि त्याच्यातलं सर्वोत्तम काम करा, त्याच्यातला अभ्यास करा, त्याच्यातले वर्ल्ड रेकॉर्ड करा आणि त्याच्यात पुढे जा. तुम्हाला काही नाही आवडत असेल मान्य आहे, पण मग काय आवडतं, काय शिकावंसं वाटतं, कशात अभ्यास करावासा वाटतो, तुमच्यात कोणतं स्किल आहे? हे बघा, माझ्याकडे बोलण्याचं स्किल आहे, मला संवाद उत्तम साधता येतो, मला सामाजिक काम मनापासून आवडतं, माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग येतो, मला लोकांचं दुःख कमी करायला आवडतं, मला लोकांचं जीवन बदलून टाकायला आवडतं, मला त्यांचे अश्रू पुसायला आवडतं, मला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला आवडतं. हे मला समजलं आधीच, म्हणून मी सामाजिक काम घेतलं आणि तेही शिक्षणातलं घेतलं. मी ते बरोबर निवडलं म्हणून मी प्रगती करतोय. तुम्ही नवीन पोरं आहे, तुम्हाला सांगतो, तुम्हाला वाटतं मी खूप यशस्वी आहे. माझ्या ज्येष्ठ अनेक लोकांना अजून पण आश्चर्य वाटतं की हा इतका कसा पुढे गेला, कारण मी नव्हतो शाळेपर्यंत तसा, पण मी पुढे गेलो त्याचं एक कारण मी तुम्हाला सांगतोय. करता आलं तर जरूर करा तुमच्या आयुष्यात.
कदाचित ते करायला अडचणी येतील, अपयश येईल, लोक तुम्हाला चिडवतील, लोक तुम्हाला खेचतील, कदाचित मध्येच सोडून द्यावं लागेल, पण तुमचं स्वप्न सोडू नका. तुमचं स्वप्न कोणीच हिरावून घेऊ शकत नाही, कायम लक्षात ठेवा. तुम्हाला कदाचित ते काम करू देणार नाही, पण तुमचं स्वप्न नाही कोणी हिरावून घेऊ शकत. इम्पॉसिबल. कदाचित तुम्हाला ब्रेक घ्यावा लागेल, कदाचित दोन पावलं मागे यावं लागेल, पण तुमचं स्वप्न जे तुम्ही पाहिलंय ते तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. फक्त फरक एवढा पडतो की तुम्ही किती जिद्दी आहात, तुमच्यात किती धैर्य आहे, तुमच्यात किती धीर आहे आणि तुम्ही किती वाट बघू शकतात, त्यावर अवलंबून असतं तुम्ही जे स्वप्न पाहिलं ते तुम्हाला मिळेल का. आणि त्यानंतरची पाचवी गोष्ट जी मी केली ती आवश्यक असते स्वप्न पूर्ण होण्यासाठी. ती गोष्ट अशी आहे, प्रचंड कष्ट घ्यावे लागतात आणि त्या कष्टाची मजा असते. हे बघ, मला हे काम आवडतं, मी सकाळी पाच पासून रात्री दहा पर्यंत करू शकतो. मी प्रचंड कष्ट घेतोय पण मला त्याचा त्रास नाहीये, मला ते आवडतं खूप.